सांगलीमध्ये पवनचक्कीग्रस्त शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढत आंदोलन केले. कवठेमहांकाळ तालुक्यामधील सुमारे दोनशेहून अधिक शेतकऱ्यांच्या जमिनी पवनचक्की प्रकल्पासाठी घेण्यात आल्या होत्या. मात्र आता त्या जमिनी पवनचक्की कंपन्याकडून परस्पर विक्री करण्यात येत असल्याचा आरोप करत स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांकडून आंदोलन करण्यात आले. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करत जोरदार घोषणाबाजी करून पवनचक्की कंपन्याकडून नियमानुसार त्यांच्या मुलांच्या नावे वारसा हक्काने जमिनी नोंद झाल्या पाहिजेत अशी मागणी यावेळी करण्यात आली.
शेतकऱ्यांच्या जमिनी औद्योगिक वापरासाठी घेतल्यानंतर त्या पंधरा वर्षात त्या जमिनीचा औद्योगिक वापर झाला नाही तर त्या जमिनी मूळ मालकाला परत कराव्यात असा शासकीय अध्यादेश आहे, जी आर आहे. दोन हजार पाच साली सर्जन, सुझलॉन यासह अनेक कंपन्यांनी सांगली जिल्ह्यामधल्या शेतकऱ्यांच्या जमिनी कवडीमोल किमतीनं विकत घेतल्या. त्यांना आवश्यक असणारी जमीन त्यां-, त्यांनी पवनचक्कीसाठी वापरली. आता उरलेली उर्वरित जमीन आहे ती आता विकण्याचा सपाटा या कंपन्यांनी सुरू केलेला आहे. मात्र शासन अध्यादे-, अध्यादेशानुसार त्या जमिनी मूळ मालकालाच परत देणं आवश्यक आहे आणि त्या मूळ मालकाला आता त्या कंपन्या विकत नाही आहेत, दलालांच्या मार्फत त्या भांडवलदारांच्या घशात घातल्या जात आहेत. आणि शेतकऱ्यांचं म्हणणं हेच आहे की पवनचक्कीनं घेतलेल्या आमच्या जमिनी, कवडीमोल किमतीनं घेतलेल्या जमिनी त्याच दरामध्ये आम्हाला परत कराव्यात, अन्यथा या हा शेतकरी या सांगली जिल्ह्यातली प्रत्येक पवनचक्की बंद पाडल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. जोपर्यंत आम्हाला जमिनी मिळत नाहीत, जोपर्यंत आम्हाला आहे त्या किमतीत आमच्या जमिनी मिळत नाहीत, तोपर्यंत या सांगली जिल्ह्यातला एकही पवनचक्कीग्रस्त शेतकरी स्वस्त बसणार नाही. आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना, तहसीलदारांना आणि प्रांतांना आव्हान करतोय की या कंपनीचे सर्व अधिकारी येत्या आठवडाभरामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये बोलवा, अन्यथा आठवड्यानंतर कवठेमहांकाळ, जत, आटपाडी, खानापूर, तासगाव या पाचही तालुक्यातल्या पवनचक्क्या आम्ही बंद पाडू, वीज पुरवठा बंद करू बंद करू. या संदर्भात लवकरच आम्ही कवठेमहांकाळ आणि घाटा घाटनांद्रे परिसरामध्ये या जिल्ह्यातल्या सगळ्या पवनचक्कीग्रस्त शेतकऱ्यांचा मेळावा घेतोय. त्यासाठी पहिला टप्पा म्हणून आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं केलेली आहेत, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे आणि या निवेदनाच्या माध्यमातून पवनचक्की बंद पाडण्याचा इशारा आम्ही दिलेला आहे.
कंपनीला जे दोन हजार पाच साली ज्या जमिनी हे करून दिल्या होत्या, कुलमुखत्यारपत्र करून दिल्या होत्या, त्या जमिनीचा आज क कंपनीनं सोळा वीस वर्षानंतर बेकायदेशीररित्या आज शेतकऱ्याच्या परस्पर विक्री करून विक्री करण्यास सुरुवात केलेली आहे. ही विक्री कोणत्याही विक्री करत असताना कोणत्याही शेतकऱ्याची संमती घेतलेली नाही अथवा समज दिलेली नाही. काही शेतकऱ्यांच्या जमिनी ह्या खरेदी झालेल्या आहेत. प्रशासनाला विनंती आहे की ह्या जमिनीच्या खरेदी झालेल्या नोंदी रद्द म्हणजे हे न रद्द व्हावं, दस्त न रद्द व्हावेत आणि नोंदी कॅन्सल व्हाव्यात आणि इथून पुढं जे कंपनीला जर व्यवहार करायचे असतील तर मूळ शेतकऱ्याबरोबरच व्यवहार त्यांनी केला पाहिजे, असा जी आर आहे. त्या जी आरचा पुरेपूर वापर केला पाहिजे.
मागणी काय आहे?
आमची मागणी आमच्या हक्काच्या वाडवडिलांची जमिनी ज्या आहेत त्या आमच्या आम्हाला परत मिळाल्या पाहिजेत.